शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण खोडवा ऊस राखलेला असेल, ठेवलेला असेल आणि आपल्याकडे जर ठिबकची उपलब्धता असेल तर हे ठिबक आपण ऊस गेल्यानंतर जे आपण ऊसाची पहिली मशागत करतो, ऊसाची पहिली मशागत झाल्यानंतर आपण लगेच ठिबक आथरून घ्यायला पाहिजे. आपल्या ऊसाची लवकर उगवण होण्यासाठी, हेल्दी फुटव्यांची संख्या वाढवून घेण्यासाठी, नवीन उगलेल्या ऊसाला पांढऱ्या मुळ्यांचा चांगला विकास होण्यासाठी आपल्याला ठिबकमधून कमी खर्चामध्ये खताचे डोस द्यायचे आहे, म्हणजे ड्रीप फर्टिगेशन आपल्याला करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपला ऊस तुटून गेल्यानंतर साधारणतः अठरा वीस दिवसामध्ये आपण ठिबक आथरून घ्यायला पाहिजे आणि ह्या ठिबकमधून शंभर लिटर पाण्यामध्ये एकरी आपल्याला शंभर लिटरचं पा प्रमाण वापरायचं आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये आपला जो युरिया आहे, पंचेचाळीस किलोचा जो युरिया आहे, हा युरिया नॅनो युरिया म्हणत नाही मी, तर आपला पंचवीस किलोचा जो सॉरी पंचेचाळीस किलोचा जो युरिया आहे, हा युरिया एकरी आपल्याला शंभर लिटर पाण्यामध्ये बारा किलो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये मॅग्मा म्हणजे ऑक्साईड फॉर्ममधलं मॅग्नेशियम सल्फेट एक दहा किलो घ्यायचं आहे आणि व्हिक्टर त्याच्यामध्ये एक लिटर घ्यायचं आहे. व्हिक्टरमध्ये सगळे ॲसिड येऊन जातात. नवीन तयार झालेल्या मुळ्या ह्या ऑर्गेनिक ॲसिड ह्या मुळ्यांमध्ये तयार करतात आणि ऑर्गेनिक ॲसिड मुळ्या ह्या जमिनीमध्ये सोडतात आणि जमिनीतली खतं आपण जी दिलेली खतं आहेत किंवा जमिनीमध्ये असणारी जी खतं आहेत ती उपलब्ध करण्यासाठी हे ऑर्गेनिक ॲसिड फार महत्त्वाचं कार्य करतं. म्हणून व्हिक्टर आपल्याला एक लिटर ठेवायचं आहे. असं मिक्स करून आपल्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. फक्त ड्रीपमधून देताना आपण ही काळजी घ्यायची की अगोदर आपण समजा आपल्याला जर ड्रीपमधून खतं आज जर द्यायचं असेल तर दोन दिवसापूर्वी तुम्ही ठिबकमधून कमीत कमी तीन ते चार तास पाणी हे द्यायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही खत देताय त्या दिवशी पाणी जास्त देऊ नका. त्याच्या आधी दोन दिवस तुम्ही तीन चार तास पाणी द्या <coughs> किंवा एक तीन तास पाणी भरपूर झालं आणि त्यानंतर ना तुम्ही दोन दिवसांनी शंभर लिटर पाणी मध्ये हे सर्व खतं मिक्स करून तुम्ही ड्रीपमधून ही खतं फास्ट सोडून द्या. युरियामुळे होईल काय की युरिया हे कॅल्शियम आणि <clears throat> बोरांसोबत नायट्रोजन हे पिकाचा शेंडा वाढवण्यासाठी काम करतं, म्हणजे नवीन पानंही जास्त येऊन जातील. त्याचप्रमाणे मुळीचा शेंडा वाढवण्यासाठी कॅल्शियम, बोरॉन आणि नत्राची गरज असते, तर नत्र मुळीचा शेंडा आणि वरचा शेंडा वाढवण्यासाठी त्याचा बेनिफिट मिळून जाईल. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेट, तर मॅग्नेशियम सल्फेटचा रोल काय आहे की आता ऊस उगून आल्यानंतर खोडवा ऊस कधी पण थोडासा पिवळा दिसतो. ॲक्च्युली ही सूक्ष्म खतांची कमतरता असते, मॅग्नेशियम खताची कमतरता असते. तर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट हे पानांमध्ये क्लोरोफिल तयार होण्यासाठी त्याचा महत्त्वाचा रोल असतो. आणि व्हिक्टरचं मी जसं रोल सांगितलं की त्याच्यामध्ये सगळं फोलिक, ह्युमिक, ॲमिनो ॲसिड वगैरे सगळे ॲसिड येऊन पंचवीस प्रकारचे ॲसिड त्याच्यामध्ये असतात. असं मिक्स करून आपल्याला ड्रीपमधून पहिला डोस द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याला खर्च काय फार येत नाही, पण ही खतं ड्रीपमुळे त्या ड्रीपरचं ही जे लॅटरलचे जे ड्रीपर असतात ते डायरेक्ट ऊसाच्या रायझो प्ले रायझो प्लेन एरियात असतात. त्या रायझोस्प्लेनमध्ये डायरेक्ट खतं जर गेले तर लवकर त्या पिकाला मिळतात. शेतकरी मित्रांनो, दुसरा डोस हा पहिला डोस दिल्यानंतर आपल्याला पंधरा दिवसांनी डोस द्यायचा आहे. तो असा करायचा आहे की पंधरा लिटर आपलं शंभर लिटर पाण्यामध्ये युरिया पंधरा किलो घ्यायचा आहे. जर तुम्हाला युरिया मिळाला नाही तर तुम्ही अमोनियम सल्फेट घेऊ शकता. अमोनिकल फॉर्ममधले नत्र जर वापरलं तर अजून चांगलं आहे, थोडा खर्च येईल पण अमोनियम सल्फेट जर वापरलं खूप चांगलं आहे. युरिया किंवा अमोनियम सल्फेट दोन्हीपैकी एक तुम्ही पंधरा किलो घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट रिपीट आपल्याला दहा किलो घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला अडीच ते तीन लिटर मेटलाइन डी एफ म्हणजे याच्या ज्याच्यामध्ये ferrous, manganese, zinc, copper, molybdenum, boron boron बेसमधलं सूक्ष्म खत आहे, हे आपल्याला चार लिटर तीन ते चार लिटर घ्यायचं आहे. असं शंभर लिटर पाण्यामध्ये घेऊन पुन्हा एकदा मी आधी सांगितल्याप्रमाणे आधी दोन दिवस त्याला एक दोन तीन तास पाणी द्या आणि पाणी दिल्यानंतर पाणी दिल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी तुम्ही ड्रीपमधून हे सांगितल्याप्रमाणे अमोनियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट आणि मेटलाइन डी एफ हे ड्रीपमधून सोडून द्या. शेतकरी मित्रांनो, इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये आपल्या ऊसाला एक पहिले सहा सात पानं निघताना खूप चांगल्यापैकी पानं निघेल, पानांमध्ये जाळी चांगली वाढेल, पाणी पानं रुंद चांगले होऊन जाईल आणि पानामध्ये क्लोरोफिल चांगलं तयार होईल. सुरुवातीचे ऊस उगून आल्यानंतर सात आठ पानं ते दहा पानं जेवढे चांगले बनतील तेवढी ऊसाची ग्रीप सुरुवातीला चांगली भेटली जाते आणि ही पानं जास्त दिवस टिकली जातात, मुळ्यांची संख्याही चांगली वाढली जाते आणि फुटवे आपल्याला पाहिजे तेवढे सशक्त फुटवे होऊन जातात. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर ठिबक सिंचन असेल, अनेक शेतकऱ्यांकडे ठिबक आहे परंतु ऊस कट झाल्यानंतर एक एक दीड दीड महिना शेतकरी ते ड्रीप अंतरत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ऊस कट झाल्यानंतर, मशागत झाल्यानंतर पुन्हा आपण जे खताचा डोस देतो त्यानंतर आपण जे पहिलं पाणी देणार आहे हे पहिलं पाणी तुम्ही स्प्रिंकलरच्या सहाय्याने द्या किंवा आपण ड्रीपमधून द्या. पण ड्रीपचं पाणी दिल्यानंतर तीन चार दिवसांनी सांगितल्याप्रमाणे हे दोन खताचे डोस आपल्याला पंधरा अठरा दिवसाच्या अंतराने जायला पाहिजे. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे. धन्यवाद.